तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे.
बालवाडीचे बाई तुम्हाला अतिशय प्रेमाने सातवीपर्यंत आलात तोपर्यंत, सातवीच्या वर्गात जाईपर्यंत पण त्यांचं तुमच्या विषयी इतकं प्रेम असतं की काल हा आणि पदर पकडून हक्काने म्हणतात, बाई आम्हाला उद्या तुमच्याकडनं जेवण पाहिजे. आणि काल बाईंनी खास त्या मुलांसाठी जेवण बनवून आणलं. तर बाईंच्याही मनापासून आभार मानतो मी. पुढचा आठवीच्या वर्गात तुम्ही जाणार आहात, ही शाळा मोठी व्हायला पाहिजे याकरिता प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या परिसरामध्ये आपल्या परिसरातील काही मुलं इकडे तिकडे फिरणारे असतील, ते शाळेत जात नसतील किंवा पहिलीच्या बालवाडीच्या वर्गात येण्यासाठी इच्छुक असतील, अशा मुलांना प्रत्येकाने एक ऍडमिशन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. करणार आहेत सगळे? सगळ्यांनी तयारी करायची आणि त्याप्रमाणे प्रयत्न करायचा. थोडक्यामध्ये सेंड ऑफचा कार्यक्रम आपण साजरा करतोय, त्यावेळेस दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्यामुळे.
माझ्याकडून पण सातवीच्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता मी तुम्हाला माझे शब्द गाण्याचे एका आज निरोपाचा क्षण मन गहिवरून आलं, थोडा आनंद थोडं दुःख, काही काळे नास झालं. उद्यापासून नसेल शाळा, हक्क नसेल बाकावर. करा अभ्यास चांगला, घ्या उंच भरारी नवी. करा अभ्यास चांगला, घ्या उंच भरारी नवी. आई बापाच्या सुखाची जिद्द मनामध्ये हवी. विसरू नका हो शाळेला लेकरांनो जन्मभर.
वेदना धमन्यातल्या रुधिरासया खल भेदण्याची आस दे.
Madhuri मॅडमांना
सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जग
बालवाडी सर्व वर्ग शिक्षक, मुख्याध्यापक आणि सर्व बालमित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर ते तुम्हाला दिलं जात नाही, वळण लावण्यामध्ये जातं. मग पहिलीच्या वर्गामध्ये येतात, बघा किती कसरत असते शिक्षकांची. मग ज्या वेळेला पहिलीच्या वर्गामध्ये येतात त्यावेळेला त्याला जो भाग शिकवण्याचा महत्त्वाचा मुद्दा असतो, अंकगणित, अक्षर, मुळाक्षरांचा, तो राहून जातो. मग ते सुरुवातच मग तिथून करावी लागते. जो भाग त्याला चौदा खडीचा शिकवायचा असतो तो राहून जातो. मग त्याला ते गिरवणं हे ते, त्यात अजून तुम्ही गैरहजर खूप राहतात. सगळ्यात प्रमाण म्हणजे तुमचं गैरहजर राहण्याचं, तुमचे अनेक समस्या, तुमचे प्रॉब्लेम सगळ्या शिक्षकांना सांभाळून घ्यावं लागतं. आणि हे सगळं निव्वळ अभ्यास, पुस्तकी अभ्यासावर आम्ही शिक्षण देत नाही. तुमचा सांस्कृतिक, शारीरिक विकास, सगळाच भावनिक विकास, सगळ्या पद्धतीचा विकास आम्ही या शाळेमध्ये करत असतो. असं प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये दिलं जात असतं. सगळ्यांना स्टेजवर बोलता यावं, सगळ्यांना डान्स करता यावं, सगळ्यांना खेळता यावं, यासाठी सगळे शिक्षक प्रयत्न करत असतात. अशी मेहनत कोण घेतं सांगा बरं? शाळेच्या वेळेव्यतिरिक्तही जास्तीचा वेळ आम्ही देत असतो, तरी सुद्धा तुम्ही शाळेमधून गळतीचं प्रमाण वाढवत आहे. आणि एक विद्यार्थी गेला की त्याच्या मागे चार विद्यार्थी जातात. तर असं न होता किमान आमच्या मेहनतीला तुम्ही दाद द्या, अशी माझी इच्छा आहे सगळं शिक्षकांच्या वतीने. आणि इथून पुढे जे काही सातवीचे विद्यार्थी आहेत त्यांनी पुढच्या शाळेमध्ये कसंही असू द्या, कुठल्याही क्षेत्रातलं असू द्या, पण जरूर घ्या, ते आयुष्यात तुम्हाला कधीतरी कामात येणारच.
दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.